बदलत्या हवामानामुळे एकीकडे कडक ऊन आणि दुसरीकडे अचानक येणारा पाऊस अशा वातावरणात बदलापूर परिसरात विषारी साप चावण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याची माहिती समोर येते. विशेषतः ग्रामीण आणि डोंगर पायथ्यालगतच्या भागात शेतकरी, मजूर आणि रोजंदारीवर बाहेर जाणाऱ्या नागरिकांचा जास्त धोका वाढला आहे. तज्ज्ञांच्या मते अशा प्रकारच्या सर्पदंशांच्या घटनांमध्ये योग्य वेळी उपचार न मिळाल्यास मृत्यूसुद्धा येऊ शकतो. अशा प्रसंगी काय करावं आणि काय टाळावं याबाबत जनजागृती करणं अत्यंत गरजेचं आहे. विषारी साप चावल्यानंतर शरीरात नेमके काय घडते? कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयाच्या क्रिटिकल केअर सल्लागार डॉक्टर खुशबू कटारिया यांच्या मते सर्पदंशानंतर सापाच्या विषाच्या प्रकारानुसार शरीरावर वेगवेगळे परिणाम होतात. न्यूरोटॉक्सिक विष, कोब्रा किंवा क्रेटसारख्या सापांमुळे श्वासोच्छवासाच्या समस्या, स्नायू कमकुवत होणं आणि दृष्टी अंधुक होणं. हेमोटॉक्सिक विष, रसेल वायपर आणि सॉ स्केल्ड वायपरसारख्या सापांमुळे रक्तस्राव, मूत्रपिंड निकामी होणं आणि हृदयावर परिणाम. मायोटॉक्सिक विष, समुद्री सापांमुळे स्नायूंची हानी आणि मूत्रपिंडावर घातक परिणाम. बदलापूरसारख्या ठिकाणी काय नेमकी काळजी घ्यायची? जंगल, ओसाड माळरान, शेतशिवार, नाले, गवताळ भागातून जाताना बूट, हातमोजे आणि घट्ट कपडे वापरावेत. रात्रीच्या वेळी विजेचा वापर करून चाचपडत न चालता प्रकाशात चालावे. घराच्या परिसरात ओलसर कचरा, दगड धोंडे आणि लाकडांच्या राशी न ठेवता स्वच्छता राखावी. सर्पदंश झाल्यास हे करा. प्रथमोपचार सूचना: रुग्णाला शांत ठेवा, हालचाल कमी करा. साप चावलेला भाग हृदयाच्या खाली ठेवा. घट्ट कपडे किंवा दागिने लगेच काढा. चावलेला भाग हलवू नका, काठीचा आधार द्या. रुग्णास चालू देऊ नका, शक्य असल्यास उचलून रुग्णालयात न्या. वेळीच रुग्णालयात घेऊन जा. विषरोधी इंजेक्शन उपलब्ध आहे. हे टाळा. चुकीच्या कल्पनांपासून सावधान. साप चावलेल्या ठिकाणी चिरा करणं, विष शोषून घेण्याचा प्रयत्न करणं, झाडपाला किंवा घरगुती उपायांवर वेळ घालवणं. आपले बदलापूर न्यूजची नागरिकांना विनंती. सर्पदंश ही घाबरण्याची नव्हे तर सजगतेची वेळ आहे. बदलापूरमध्ये आरोग्य केंद्रे, खाजगी हॉस्पिटल्स, रुग्णवाहिकांची उपलब्धता आहे. त्यामुळे वेळ न वाया घालवता वैद्यकीय मदत घ्या. घरामध्ये प्राथमिक उपचारासाठी एक सर्पदंश किट असणं आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने सुद्धा या संदर्भात लोकजागृती मोहीम हाती घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आपले बदलापूर न्यूज ही बातमी आपल्या वाचकांच्या सुरक्षिततेसाठी प्रसिद्ध करण्यात आली असून कृपया ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवावी.